नमस्कार मंडळी, राम राम. तर कसे आहात? मस्त ना? तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे गणेश चतुर्थी आणि हा शूट घेतलेला आहे मी रात्री हरतालिकेच्या दिवशी. तर रात्रीच मी ही सर्व तयारी करून ठेवली, सारण बनवून ठेवले, वाटण करून ठेवले, इथं भाज्यासुद्धा निवडून ठेवल्या. तिथं कोथिंबीर आहे, लाल माठाची भाजी म्हणजे ही चवळीची भाजी आहे. इथं गवारीच्या शेंगासुद्धा मी खुडून ठेवलेल्या आहेत, पापडीची भाजीसुद्धा खुडून ठेवली, याला वालाची पण म्हणतात. लिंबूसुद्धा ठेवलेले आहेत. आता बघायला व्यवस्थित असं रॅप करून ठेवलं. माझ्याकडे प्लॅस्टिकचा पेपर होता, याच्याने व्यवस्थित असं हे बंद करून ठेवलं, जेणेकरून झाकण वगैरे नाही लागलं तरीसुद्धा मग पेपर असेल तर काहीच अडचण येत नाही. त्याच्यामुळे आता हा पेपर मी असा कट करून घेतला. ही पूर्वतयारी आपली असेल ना तर मग दुसऱ्या दिवशी जास्त आपली गडबड होत नाही, त्याच्यासाठी आदल्या दिवशीच मी ही सर्व तयारी करून ठेवते. आता बघा हा पेपर जो आहे ना हा मी गेल्या वर्षीच आणलेला होता, पण अजूनपर्यंत तो पेपर आहे बऱ्यापैकी, त्याच्यामुळे. आणि हे गौरी गणपतीचे जेव्हा आपण डेकोरेशनसाठी किंवा मग ते सर्व फराळाचं ठेवतो ना तेव्हा पण हा पेपर वापरला जातो, कारण तेव्हा पण ते फराळ असं सगळं उघडं असतं ना, मग ते व्यवस्थित असं झाकून ठेवण्यासाठी मी हा पेपर वापरते. तर हा बघा आता व्यवस्थित असं हे बंद करून घेतलं. आता हे मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. बाकीच्या भाज्यासुद्धा माझ्या निवडून झाल्या, लसूण सोलून झालेला आहे, शेंगदाणेसुद्धा मी भाजून ठेवलेत आणि अर्धे मी सोलून ठेवलेले आहेत शेंगा. वाटणसुद्धा करून ठेवलं, म्हणजे शेंगदाण्याचं कूट पण करून ठेवलं. असं जे काही लागणार होतं ना मला ते सगळ्या गोष्टी मी करून ठेवलेल्या आहेत, भाजून ठेवले शेंगदाणे जसं मी सांगितलं. हा बघा हा पेपर आहे तो, याच पेपराचा वापर करून मी आता डब्याला फोल्ड करून ठेवला. आता हे रात्रीच मी चॉकलेटचे मोदक बनवले आणि इथं बघा सकाळी आंघोळ वगैरे झाल्याच्या नंतर राहिलेली सर्व तयारी करून घेतली, कारण मी पाच वाजता सकाळी उठलेली होती. इथं बघा हा प्रांजलने रात्री इथं गणपती बाप्पा मस्त असा क्लेचा बनवलेला आहे. तर इथं सर्व असं डेकोरेशन वगैरे सर्व आता तयार झाले, हे फायनल लुक आहे. इथं बघा हे समय पण मी कालच घासून ठेवलेले होत्या, कारण याला डाग पडतात म्हणून मी काल घासल्या होत्या. हे सर्व मिस्टरांनी रात्री आणून ठेवलं, फळं फुलं आणि हे केळीचं पान वगैरे. आता हे समया ज्या आहेत ना त्या व्यवस्थित अशा सेट करून घेतल्या. ह्याच्या वातीसुद्धा मी बनवून घेतल्या. दारामध्ये मस्त अशी रांगोळीसुद्धा काढून घेतली, कारण हे सकाळी मी लवकर उठून ही सर्व कामं करून घेतली, कारण मग गणपती आणायला सुद्धा जायचा होता.
आता इथं बघा सर्व अशा वस्तू मी एका परातीत काढून घेतल्या, मला ज्या ज्या लागणार आहेत तिथं समया, दिवा वगैरे हे सगळं जे काय होतं ना, फुलं, खोबरं हे सगळं काढून घेतलं.
कारण मी
आता बघा हे पूजा आपली झालेली आहे. आता दारामध्ये काढलेली रांगोळी, आता मस्त अशी तयारी वगैरे झाली आणि आम्ही मस्त आता निघालो घराच्या बाहेर, कारण हे करायला थोडं लेट झालं होतं, म्हणजे साधारण साडेआठ नऊ वाजले होते. नंतर हे बघा आता आम्ही चाललेलो आहोत गणपती घेण्यासाठी. इथं प्रांजलने थोडंसं शूट घेतलं आणि आता आम्ही चाललो. आता बाहेर थोडंसं पाऊस पण होता, अगोदर पाऊसच होता, त्याच्यामुळे मी थोडीशी थांबली आणि मग दुर्वा वगैरे साफ करून घेतल्या. यांनी तोपर्यंत हार वगैरे बनवून घेतला.
आणि मग आम्ही गणपती घ्यायला गेलो. आता बाहेर बघाल तर सगळीकडे पाणीच आहे, कारण पाऊस होता आणि पावसामध्ये मग छत्रीसुद्धा आणली नव्हती. त्याच्यामुळे म्हटलं पाच दहा मिनटं थांबूया, पाऊस थोडासा कमी झाला की मग आपण जाऊ. त्या हिशोबाने मग आम्ही इथं घ्यायला गेलो गणपती. तर इथं बघितलं की त्यांचे किती बुकिंगचे आहेत वगैरे ते सगळं त्यांनी सांगितलं आणि कोणते अवेलेबल आहेत ते सांगितलं आणि मग त्याच्यामधून आम्ही पटकन चूज करून घेतला. तर आम्ही साधा सिंपल अशी मूर्ती चूज केलेली आहे. बघू शकता आपली मस्त अशी गणपती बाप्पांची मूर्ती आहे. तर इथं त्यांनी फायनल असा एक हात मारून दिला आणि त्यांना पैसे आणि नारळ वगैरे जसं देतात, आपलं खाऊचं पान आणि पैसे हे सगळं देतात ना नारळ, त्या हिशोबाने तसंच आपलं मी पण दिलं.
अशा प्रकारे बाप्पांचं स्वागत किंवा आगमन सावंत फॅमिलीमध्ये झालेलं आहे. तर आता मी इथं ओवाळून घेतलं त्यांना, पाय वगैरे धुवून घेतले, हळदी कुंकू वगैरे लावलं, अक्षदा वगैरे वाहिल्या. नंतर मग अंगावरून गणपती बाप्पांच्या अंगावरून आणि मिस्टरांच्या म्हणजे ह्यांच्याच अंगावरून मी ओवाळून टाकलं. एक घास टाकायचा असतो बाहेर, तर ते केलं. आणि असं सा असं झालं आमच्या घरी गणपती बाप्पांचं आगमन. तर व्हिडिओ खूप मोठा होतोय, त्यामुळे मी दोन पार्टमध्ये व्हिडिओ बनवलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि कसा वाटतोय ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आता बघा यांना हे मग आतमध्ये आले गणपती बाप्पांना घेऊन. मग गणपती बाप्पांना आता विराजमान करायचं, आपल्याला प्राणप्रतिष्ठा करायची बाकी होती. आता हे सगळं सकाळचं आहे. आता इथं व्यवस्थित अशी प्राणप्रतिष्ठा केली, पण कशी केली ते काय मी या व्हिडिओमध्ये सांगितलं नाही, याच्यासाठी मी दुसरा व्हिडिओ बघ बनवला आहे, तर नक्की बघा.